गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. अगं मम्मी थांब, मग मम्मीचा आवाज येत नसेल, माझी मम्मी आजारी आहे त्यामुळं.
काय म्हणती, पाणी टाकीत लावायचंय की गुरांना खाया टाकायचंय, कपडे घातले वाळू, रानात जायचंय, उरकायचंय ना. मग कपडे टाकले म्हणजे मग तुम्ही शाळेत जायचं म्हणलं इरबळ कोण काढायचं, झिंझिन पाऊस आल्यावर दिसत ना.
जाऊ दे, नाही तर मी कपडे धुत नाही आजच्या दिवस. उद्या राहू दे, आल्या कुठं चार वाजता घालायचे.
तिथं म्हणाले पाणी टाकलं या ती का नाही विजावलं मग. हम्म
मला आंघोळ करायची की कशी होती?
एवढं नाही थोडस झाली पण ते लाकूड थोडं हा
अन्नाची आंघोळ झाली, त्याला जायचं होतं ना. त्याने सांगितलंच नाही मला आंघोळ झाली म्हणून. त्याने सांगितलंच नाही आंघोळ झाली म्हणून.
वाढू झालं की झाली आता ती दूध घालायला
नाही डोकं विचारत होता, मग जाईन आणण्याचं राहू दे.
त्याला ओतून द्यावं लागेल दूध.
की मला पण वतून द्यावा लागला असतं.
पण कशी त्याला किटली तुम्ही काल तिकडे ठेवली या,
मग काय शुद्धी.
कशी ओतून आली. थांब आता गुरांना एकदा खेळता का नाही.
हां, तर आजीचं काय चाललंय दाखवायचं. तुमचे डॉगी पण बसले तर तीन होती, ती कुठे गेली काय माहिती. हाय आजी,
हो चाललंय चपात्या करायच्या.
तशी का चपाती दुमाडली ती?
हा
तशी का चपाती दुमाडली?
कशाच्या ती वय
चपाती
ती करायची सरळ हे पण अशी ते हे करस तर म्हणलं तर दुमडून ठेवायची बारकी हे करून उरकत नाही ग एकटीला, त्याच्यामुळं असं चाललंय माझं. जाळ असा त्रास देतोय की आज लईच मस्त पैकी चपात्या करायच्या. चिव चिव केली या. चिव चिव म्हणजे
चिव मिरची.
चिव मिरची नाही, भावनगरी
हा तीच ती, आम्ही चिव चिव मिरची म्हणतो.
चिव मिरची. हा गण्यानुची चिव मिरची, चिव चिव
आता नावच माहिती नाही मी तरी का करू मग त्याला?
भावनगरी म्हणतात तिला ग.
का ते भाव जास्त असतो का तिला?
आणि असली ती काट आहे, असली ती काट आहे की तिला मापच नाही. आता खाते ती का नाही. चिल्ली मसाला नाही टाकला काय नाही, पण अशी तोंडाची आग माझ्याच उठली, तोंडाची आग चिल्ली तर
हे आज कुट कुट बीट काही टाकलं का नाही?
सगळं टाकले पण तिखटच लई बाया. असं मरू दे आता काय.
हम्म.
अशा फास्ट चपात्या केल्या का नाही व्हायचं उराटते त्या लई रेलत केल्या का नाही हे कटाळा येतो मग.
अरे देवा.
म्हणजे अजून देवपूजा राहिली ग, जायचंय बाजारला आज बी,
हम्म. गुरुवार नाही बुधवार.
शेटफळला जायचंय बया. काय करते
हा बुधवार तर शेटफळचा आजार असतो.
हा उरकायचंय पटापटा.
मी शेटपळचा बाजार माझा आवडीचा बाजार होता.
चाललं एक या. हम्म.
मी शाळा बुडवायची पण, म्हणजे शाळा नव्हती बुडवत, दुपारनं माघारी यायची दर बुधवारचं.
हम्म. हा, डान्स करायची कॅरेटा उभा राहून बारकी होती.
मम्मी कडू हे गपकी आजे.
वाजायला लागल्यावर डान्स चालू होता आणि त्या राड्यात पाहिजे मी गमावलं. चांगलं आहे पुरी.
मला तवापासून पैंजण घेतलं नव्हतं, एकदा पैंजण घेतलं ते पण विहिरीत पडलं.
काय करते बाया,
दिवाळीला गेलं तिकडं मामा, पोहायला गेली विहिरीत, झालं.
मिळालंच की काय नवऱ्याच्या घरी तर
कुठे गेला अण्णा?
गपकी आजे.
तिथं नाही मिळलं तर नवऱ्याच्या घरी तर
अण्णा
ए गप ना, माझे मी पैशाने घेईन.
मिळेल. तुझ्या पैसे अगं तसं नाही.
नाही मी पैसे कमावणार.
अयो नवरा हौशी बघून करून द्यायचा, त्याच्या घरी काय नसू दे, फक्त हवस करणारा पाहिजेत.
ए गप ना आजे. गप बस प्लीज.
हा असून दे असू दे असू दे.
गप की तू.
बरं नाही बाया बोलत काय. आमच्या ज्ञानूला लय राग येतो. होय का ज्ञानू?
गप ना आजे.
ज्ञानूला माझ्या ज्ञानूला हौशी
आता ही किती दूध घाल आणि किती घेऊन ये तिथून, ही कळशी घीच बसून आता जा कळशी घेऊन आता.
जा.
दोन मिनिटं बंद.
चला चिव चिव की
पाण्यावर किती काम लावते रे ग मला.
हळूच मग
होय ग.
ते फुलपात्र टाकू धर टाकू पुढे धरून
त्याची तारांबळ लय करते चपात्या,
हॅलो हॅलो नीट नाही.
पण मी बी काय करते तसं देत नाही त्याला चपात्याला.
कशाला मला?
काहीतरी आयडिया करून का होईना, पण त्या चपात्या करायच्या तितक्या पटापटा. कसल्या रिअल चपात्या केल्या की मग लय जीवावर येतं. मग असं करायचं, अक्कल अशी अक्कल करायची, हा असं करायचं. ज्ञानूला बाजू लाग म्हणती तर ज्ञानू बी आमची
अगं मी आंघोळच केली ना अजून, कुठं बाहेर बसू?
कवा करायची तो आंघोळ,
अगं अण्णा म्हणलं, मी आंघोळीला गेली, बादली घेतली, अण्णा म्हणलं मला करू दे, तासाला जायचं म्हणून म्हणलं कर बर,
त्याला जायचंय तासाला बाया.
पप्पा काका बघ काय म्हणतोय आणि जा मग
म्हणून मग म्हणलं जा कर जा.
तू नाही जायची म्हणलाय की
काय मला विषयच अवघड जात ना तितकं,
अगं तुला बी म्हणलाय,
पण अवघड विषय जात नाही म्हणलं तासाला लावून काय करू.
मी तुला बी म्हणलाय जशी अगं मार्केट ह्याला तासाला मार्केटलाच म्हणते. बघा चपाती लगेच लागती का नाही चपा चपाच. हा अशी फास्ट चपात्या केल्या का नाही, बघितलं का नाही किती चपात्या मी केल्या तुमचं हिरे वस्तूवर.
आजीने किती चपात्या केल्या तुमचा व्हिडिओ होतो का ना ते कमेंटमध्ये सांगा.
मग मी चपात्या केल्या की दहा तेवढ्याच मिनिटात.
नाही आजी नसतील,
दहा चपात्या झाल्या दहा,
नाही दहा आहेत का वीस आहेत का तीस आहेत, किती केल्या आजीने तुम्ही कमेंट करून सांगा.
तरी जाळ येड्यावानी करतोय जाळ
मला वाटतं आजीने पाच केल्या असतात.
लय येड्यावानी करतोय जाळ, म्हणजे काय त्याला मापच.
नाही असा वैताग देतो एखाद्या बारीला. आता ती काय म्हणतंय चांगलं सरपणा ना मस्त बाई, मला अर्धाच कप चहाचा. आणि तू पण काय कर, चहा जपून पी.
अरे साखर वाढायची इतका चहा प्याताय तुम्ही.
आणि नुसत्या दुधाचा अर्धा अर्धा कप चहा प्यायचा फक्त, मस्त पैकी, पाणी प्यायचं नाही.
पान अरे कोरा चहा एक ठीक होता, आज तर पर पर दुधाचंच केलं.
हा अर्धाच कप प्यायचा मस्त पैकी. आणि मी काय केलं तर बापूला केलता. आता लय उरसाक राहिला, तुझी मम्मी लय लांब होती, मग घेतला तेवढा तेवढा घेतला तरी मला जमाना. आणि आमच्यात कसं चहा पियाला माझं माम, माझ्या मावश्या, माझी आई, मा माझं मामा तर अगं ग ग ग ग दोन्ही मामांना माझ्या असला चहा लागतो, असला असं चहा पिऊन बसली.
एक्सपर्ट आहेत ना.
आणि थोडे वेळ झाले की म्हणणार चहा कर. इतका त्यांना येणार ना त्यांचा आता चार पाच वेळा चहा होत असन लय.
आमच्या आजीचा दोन तीन वेळा नाही, तीन चार वेळा.
मामा माझं मामा तसलंच, मावश्या हाय त्या बरं का, मावश्या बघून बघून एवढ्या नाही त्या, पण माझ्या मामांना लय, वारलेला मामांना माझ्या लय चहा लागत होता, लय म्हणजे लय. आणि हाय या मामांना बी माझ्या लय चहा लागतो. पण ती मामा माझं मुंबईला येतं.
माझ्या पप्पाचा व्हिडिओ आला.
बरोबर असं कसला आलाय
आणि
सकाळ सकाळ चहा वाटप टायटल दिला.
एक मामांची पोरं माझ्या
कालच आहे वाटतंय, कालचा असेल नाही,
नाही आत्ताच आहे, पण आता सोडलाय.
काल सोड वाटत होतं ना ते.
आणि माझ्या आईला पण तसलाच चहा लागतो. ती मामा आहेत का नाही, एक एक मामा आणि माझी आई, एवढी दोघं जण इतका चहा पिते त्या ग ग ग.
आमच्या आजी मा तिच्या मामाच्या अं, आजी.
आणि तशीच माझ्यागत काय झालंय आता, माझ्या रेसमाला सवय लागून बसली त्याची, तिच्या मागं अश्विनीला बसली त्याची सवय लागून. आणि आता मलाच पोरं म्हणते ती तोच सवय लावली सुनांना तुझ्या. आणि आता त्या प्या
पण आजे मला नाही लागली, मी चहाच पित नाही.
आणि त्याच्यामुळं आता पोरांना काय केलंय मी, पोरांना चेक देत नाही.
नाही आजे, आम्ही करून प्यायला आम्हाला काय नाही हरकत, पण आम्हीच पित नाही.
हा आणि आमच्या आईमुळं अण्णाला, मला, आमच्या नानाला, नानाला नाही जमत, नानाला पितय चहा पिती. बारक्या भाऊजाईला लय लागत नाही. आणि आमच्या नंदा तर काय चहाच पित नाही, ते त्यांचं लय निराळ खात या, त्या नाही चहा पित, त्या म्हणत्या त्या नको. आणि आता त्यांना त्यांना बी सवय नव्हती, ती आम्ही लावली हळूहळू हळू. आता इकडून तिकडून आले की म्हणत्या दिग चहा, असं चहा पिऊन जात्यात. मग चहाच करायला लावत्यात, नाही तर कधीच नव्हतं चहा करायला लावत.
हम्म. हा तुम्हाला चहाची स्टोरी समजली असेल.
हा चहाची टोरी सांगितली तुम्हाला, कशी वाटली माझी सांगा. कसं जे आहे ते रीत सांगितलं मी. हा माझ्या मनीषाला एक सवय नाही चहाची.
Bye bye.
Manisha माझी लई संदीपला एक लागतो चहा, गोटमला बी लागतो.
न- नाही का पप्पाला नाहीत का लागत चहा?
हा, पोरांना नाही शिकवायचा. पितो की सारखी पप्पा बी हळू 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 हळू.
नाईट पेती फक्त कुठनं बाहेरून कटाळा आला असला तरच. असू दे, बाय बाय.
बाय बाय कटाळी होय, बाय बाय.
अगं नऊ मिनिटाचा व्हिडिओ झालाय, कधी जायचा?
हा लय ग लय तारांबळ चालली बरं का आमची कामाची, एकटी चालली की काय सांगायचंय आता तुम्हाला. आमचं काम म्हणजे कामच होतं निर्भर. किती.